प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत नवीन काही ना काही ट्विस्ट येतच असतात. तसंच त्यांनी एक जबरदस्त ट्विस्ट आणलाय. त्यांनी युवराजचा एक डुप्लिकेट आणलाय आणि त्याचं नाव आहे सायलेंट अण्णा. कसा आलाय, काय आलाय ते बघत राहा. सुरुवातीला आपण बघतोय पिंकी खूप खुश होते युवराजला बघून. युवराजला ती विचारते की तुम्ही कसे काय आलात धनी? युवराज म्हणतो ते तुम्ही खाल्लं नव्हतं ना म्हणून तुमच्यासाठी खायला घेऊन आलोय, चला बसूयात तिथे. आता पिंकीला तो म्हणतो घ्या दोन घास खाऊन घ्या शांतपणे. आता पिंकी म्हणते धनी मला नको आहे, तुम्ही जेवलात का? युवराज म्हणतो तुम्ही खाऊन घ्या. पिंकी आता पाणी पिते तेव्हा युवराज म्हणतो अरे पाणी का पिलत तुम्ही, खाऊन घ्या म्हटलं ना तुम्हाला. पिंकी म्हणते तुम्ही खाल्लं नाहीत मग मी पण खाणार नाही. युवराज म्हणतो असं का करत असता तुम्ही कारभारी? पिंकी म्हणते तुम्ही खाल्लं नाही तर मी कशी खाईन, तुम्ही जा पार्टीला, मी मी माझी जाईन म्हणजे घरी जाईन मी, माझी गाडी सुटली आता. युवराज म्हणतो पार्टीचं तसं काही नाही आहे, अशी काही घाई नाही आहे, वाटलं तर आम्ही येतो तुम्हाला सोडायला साताऱ्यापर्यंत. पिंकी म्हणते राहू द्या धनी, तसं काही नाही. युवराज म्हणतो मग मुंबईपर्यंत पण सोडू शकतो आम्ही. मग पिंकी म्हणते धनी तुमची पार्टी. युवराज चिडतो आणि म्हणतो काय पार्टी पार्टी लावले, गेली खड्ड्यात पार्टी, तुम्हाला कसं काय वाटलं मी एकटीला सोडल तुम्हाला? ही पिंकी पण भांडते आणि म्हणते तुम्हाला आधी नव्हतं बोलतायत का हे सगळं धनी, तुम्ही ना तुम्ही पक्के ते एक नंबरचे आकडू माणूस आहे तुम्ही. युवराज म्हणतो आम्ही आकडू का, आम्हाला सांगितलं नाही बोललं नाही, एकदा तरी म्हणलात का तुम्ही आम्हाला सोडायला या धनी, बॅगा भरल्या निघाल्या सगळ्या सकाळी सकाळी. लगेच पिंकी म्हणते मग तुम्ही का बरं हॉलमध्ये झोपायला गेला, मला असं कोण म्हणालं की ते म तुमचा आणि माझा काही संबंध नाही म्हणून. युवराज म्हणतो तुम्ही का खोटं बोललात आमच्याशी, तुम्ही का नाही सांगितलं तुम्ही ॲबॉर्शन केलं म्हणून. म्हणजे या दोघांची लुटूपुटूची भांडणं होती. पिंकी म्हणते असं काही नाही झालंय हो धनी. मग पिंकी सगळं काही सत्य सांगते, हे बघा धनी मी तुम्हाला एक खरं सांगितलं नाही हे माझं चुकलं, कारण तुम्हाला या गोष्टीचा त्रास झाला असता म्हणून मी काही बोलले नाही. युवराज म्हणतो हे बघा कारभारीन, जे काही असेल ते मला खरं खरं सांगून टाका. मग पिंकी म्हणते धनी मी ॲबॉर्शन नाही केलं, पण मला दवाखान्यात गेल्यावर एक गोष्ट कळली आहे, ती म्हणजे माझ्या गर्भाशयावर गाठ आहे आणि त्यामुळे मी कधीच आई होऊ शकणार नाही. आणि मग आता हे ऐकल्यानंतर युवराजला पण बिचारायला खूप धक्का बसतोय. ही कुठल्याही दाम्पत्याच्या आयुष्यातली फार मोठी गोष्ट आहे. आता ही पिंकी त्याला बिलगून बिचारी खूप रडते आणि म्हणते धनी मला माफ करा, मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख नाही देऊ शकत. तरी पण युवराजची कमाल आहे प्रेक्षकांनो, पार्टनर असावा तर युवराजसारखा. तो म्हणतो हे बघा रडू नका तुम्ही कारभारी. पिंकी बिचारी खूप रडत असते, धनी मी तुम्हाला खरंच कधीच मूल देऊ शकणार नाही, मी एवढं मोठं सुख तुम्हाला देऊ शकणार नाही, मी मी काय करू धनी. आता युवराज तिला पुन्हा शांत करत असतो आणि म्हणत असतो हे बघा नका काळजी करू, आपण वाटलं तर मूल दत्तक घेऊ, पण तुम्ही रडू नका हां. आणि कारभारीण हे दुःख तुमच्या एकटीचं नाही आहे, आम्हाला पण भोगू द्या ते. हे बघा कारभारीण तुम्ही ना आमच्यापासून काही लपवत जाऊ नका, तुमच्या मनात जे काही असतं ना ते आम्हाला सांगत जा. आपलं नातं पारदर्शक हवं की नको हे मात्र खरं आहे युवराजचं. पिंकी नेहमी स्वतःचं स्वतः शहाणपणा करत असते. आता युवराज तिला म्हणतो या आपण इथे खाली बसूया. हे बघा कारभारीण काय आहे ना, आपलं नातं हे पारदर्शक असलं पाहिजे आणि आपण भेटलो नाही बोललो नाही तरी आपल्या मनात काय ना हे आपल्याला कळलं पाहिजे. इकडून तिकडून कळण्यापेक्षा तुम्ही आम्हाला सगळं का सांगत नाही खरं खरं. आता मला प्रॉमिस करा तुम्ही मला सगळं खरं खरं सांगत जाणार.
पिंकी म्हणते, हो धनी, मी तुम्हाला वचन देते, मी तुम्हाला सगळं खरं सांगत जाईन. युवराज तिला म्हणतो, कारभारीन तुम्हाला एकटं सोडायची इच्छाच होत नाही हो मला. आपण आजचा दिवस एकत्र घालूयात का, तुम्ही आणि आम्ही, फक्त आपण दोघंच जणं. हां, ते तुमचं अवॉर्डचं काय ते पहा तुम्ही आधी. मग पिंकी म्हणते, धनी तुमच्यापेक्षा महत्त्वाचं माझ्यासाठी काहीच नाही आहे, मला नाही जायचं आहे अवॉर्डला. पण मला ना धनी का कोणास ठाऊक असं कसं तरीच वाटतंय, अशी घालमेल होतीये जीवाची, काहीतरी असं वाटत राहतंय की विपरीत घडणार आहे. पिंकी आता युवराजला असं सांगतच असते आणि आता इथे त्यांनी त्या सायलेंट अण्णाची एंट्री दाखवली आहे, जो अगदी हुबेहूब यु युवराजसारखाच दिसतो. त्याच्या मागे काहीतरी गुंड आलेत. आता पिंकी मात्र युवराजला सांगते, आता खूप झालं धनी, आता मी देवी आईला सांगणार आहे, आपल्यामध्ये दुरावा निर्माण होईल असलं विघ्न संकट आपल्यावर यायलाच नको. युवराज म्हणतो, आता पुन्हा असं कधीच होणार नाही. आणि आता दोघंही एकमेकांना प्रॉमिस देतात की आता कधीच वेगळं व्हायचं नाही. पण प्रेक्षकांनो, आता इकडे हा धनंजय बापूसाहेबांना फोन लावतो. बापूसाहेब म्हणतात, काय जावई बापू कुठे आहे, तुमचा काही पत्ता नाही आहे, काय चाललंय? आता धनंजय म्हणतो, अहो बापूसाहेब ती पिंकी बहुतेक गाडीत बसली नाही आहे का काय माहीत नाही, अहो मी साताऱ्याला येऊन पोहोचलोय आणि युवराज तिला गाडीवर सोडवायला गेलाय का हे पण पत्ता लागेना. आता बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, हे पोरगं ना त्या पोरीच्या पायी येडं झालंय, कधी आम्हाला चांगले दिवस दिसणार आहे ते कळणं झालंय आम्हाला. जरा कुठं बरे दिवस आले की त्याच्यावर त्या पिंकीनं पाणी फेरलंच म्हणून समजा. त्या पिंकीचा आता कायमचा बंदोबस्त करायला पाहिजे, असा कुठला तरी तीर आणा, उपाय शोधा जावई बापू. धनंजय म्हणतो, बापूसाहेब म्हणाले ना तुम्ही की आपले दिवस फिरतील, तू करू काहीतरी उपाय. आता तेवढ्यात धनंजयला समोर म्हणजे त्याच्या गाडीच्या समोर कोणीतरी मारामारी करतंय हे दिसतंय आणि त्याला युवराजसारखंच सेम डुप्लिकेट माणूस दिसलाय, त्यामुळे तो खूप घाबरून गेला आणि तो बापूसाहेबांना म्हणतो, बापूसाहेब बापूसाहेब मी नंतर फोन करतो तुम्हाला. बापूसाहेबांचा फोन ठेवून तो युवराजला बघतच राहतो. आणि आता आपल्याला हा सायलेंट अण्णा मारामारी करताना दिसतोय. हा सुद्धा अगदी युवराजसारखाच खूप मोठा फायटर आहे आणि त्याची हेअरस्टाईल तर बघा कसली भारी दाखवली आहे. आणि हा सायलेंट अण्णा कन्नडी आहे, मराठी पण बोलता येतं त्याला, पण जरा कमी बोलता येतं. आता धनंजय त्याला बघतो आणि विचार करतो, अरे बाप रे, हा तर निसर्गाचा चमत्कारच आहे, मला बापूसाहेबांना सांगावं लागेल. असं म्हणून त्याने बापूसाहेबांना फोन केलाय. बापूसाहेब म्हणतात, ओ जवाई बापू, अहो कुठे होतात तुम्ही? मग आता धनंजय म्हणतो, हे बघा बापूसाहेब, तुम्हाला निसर्गाचा चमत्कार दाखवायचा आहे, तुम्ही आपल्या नेहमीच्या जागी पोहोचा. बापूसाहेब म्हणतात, काय झालं? धनंजय म्हणतो, तुम्ही पोहोचा तर खरी. आता हा सायलेंट अण्णा त्याला मारायला आणखीन काही लोक आले, त्यामुळे आता हा अण्णा पळत असतो आणि मग धनंजय त्याच्या पुढे गाडी नेतो आणि म्हणतो, बस बस गाडीत बस, मी वाचवतो तुला. आणि मग हा काही न विचार करता पटकन धनंजयच्या गाडीत बसतो आणि आता धनंजय डायरेक्ट त्याला अड्ड्यावर घेऊन येतो आणि डायरेक्ट बापूसाहेब दाखवलेत आपल्याला. बापूसाहेब त्या माणसाला बघतच राहतात, तो सेम टू सेम युवराज आहे दिसायला. बापूसाहेबांना कळतच नाहीये की खरंच हा आपला पोरगा आहे का दुसरा कोणी माणूस आहे. आता बापूसाहेब खात्री करायला पिंकीला व्हिडिओ कॉल करतात की बापूसाहेबांचा व्हिडिओ कॉल बघते आणि युवराजला सांगते, धनी बापूसाहेबांचा फोन आहे. युवराज म्हणतो, काही नका उचलू फोन, कशाला फोन उचलताय उगाचच.
पिंकी म्हणते असं काय करता धनी, त्यांना काहीतरी काम असेल. आता पिंकी फोन उचलते आणि म्हणते हां बापूसाहेब काय म्हणताय? तर आता बापूसाहेब म्हणतात आमचे चिरंजीव कुठे आहे? मग आता पिंकी म्हणते इथेच बसलेले आहेत. आणि पिंकी युवराजचा युवराज समोर असा फोन धरते. युवराज म्हणतो मला नाही बोलायचं त्यांच्याशी. आणि मग पिंकी म्हणते धनी असं काय करताय? आता बापूसाहेब फोन कट करतात आणि विचार करतात अरे बापरे, हा तर खरंच निसर्गाचा चमत्कार आहे. अरे पिंकी हॅलो हॅलो करोस तर फोन ठेवून देतात बापूसाहेब. आता पिंकी म्हणते काय हो धनी, काहीतरी सांगायचं असेल त्यांना, महत्त्वाचं असेल, काय नाही बोललात तुम्ही? बापूसाहेब धनंजयला इकडे म्हणत असतात लई भारी लॉटरी लागली आपल्याला, या लॉटरीचा फायदा करूनच घेतला पाहिजे. बापूसाहेब नाव विचारतात त्याचं, तेव्हा धनंजय म्हणतो त्याचं नाव सायलेंट अण्णा आहे. बापूसाहेब म्हणतात हे येडं आपलं काम करेल ना, कोणाचा जीव बीव घेऊ शकेल का हे, याच्यात हिंमत आहे का तेवढी? आता हा समोर सायलेंट अण्णा बसलेला असतो ना, तो खूप चिडतो, तो काहीतरी नॉनव्हेज खात असतो आणि लगेच आता तो चाकू घेऊन बापूसाहेबांकडे भिरकवतो. बापूसाहेब बाजूला सरकतात म्हणून त्यांना लागत नाही चाकू, पण आता बापूसाहेब खूप चिडतात त्याच्यावर. आणि हा सायलेंट अण्णा पण चिडतो आणि म्हणतो होय सायलेंट नाव असलं तरी राग आला ना तर व्हायलेंट होतो आम्ही, व्हायलेंट. एकदम चिडका दाखवलाय हा सायलेंट अण्णा. पण आता बापूसाहेब चिडतात आणि त्याच्यावर बंदूक ताणून म्हणतात ए माज आलाय का तुला? आणि तो सायलेंट अण्णा एकदम रागाने बघतोय बापूसाहेबांकडे. प्रेक्षकांना आवडतोय ना रिव्ह्यू ऐकायला, मग चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून टाका की. आता इकडे युवराज आणि पिंकी दोघं एकमेकांसोबत छान वेळ घालवत आहे. युवराज तिच्या मांडीवर झोपलाय. पिंकी म्हणते का नाही बोलत तुम्ही बापूसाहेबांशी? युवराज म्हणतो अहो महत्त्वाचं काही बोलायचं नाही त्यांना, त्यांना फक्त बघायचं असेल आपल्यात भांडणं चालू आहे का आपण वेगळे झालो आहे, त्याच्यासाठी फोन केला होता त्यांनी. बापूसाहेब इकडे या सायलेंट अण्णाला ओरडतात, ए जास्ती आवाज करायचा नाही, माज करायचा नाही, जिथे बसलाय ना तू ती जागा आमची आहे, जे खातोय ना ते अन्न पण आमचं आहे, जास्ती माज करू नको, जास्त बोललास ना तर सगळ्या गोळ्या तुझ्या खोपडीत रिकामा करीन. आता लगेच युवराज त्याला कन्नडीमध्ये कुत्र्या म्हणतो. बापूसाहेब अजून चिडतात आणि म्हणतात, काय बोलला तुम्हाला, ठोकू का तुला? आता हा धनंजय म्हणतो अहो शांत व्हा बापूसाहेब जरा. बापूसाहेब म्हणतात मला माहिती आहे तुमच्या डोक्यात काहीतरी चालू आहे जावई बापू, पण हा बुवा आपलं काम करू शकेल का? मग आता धनंजय म्हणतो हो बापूसाहेब करेल तो, शंभर टक्के काम करेल. पुन्हा त्यांनी पिंकी युवराजचं सीन दाखवलाय. पिंकी म्हणत असते धनी मला टेन्शन आलं होतं खूप, जेव्हा तुम्हाला हे कळेल की मी आई होणार नाही तेव्हा तुम्ही काय रिॲक्शन द्याल, म्हणजे मी खूप घाबरले होते हो, पण खरंच तुम्ही माझी ताकद आहात, मला तुमच्यामुळे सगळी ताकद मिळते. युवराज किती सेन्सिबल उत्तर देतो पिंकीला, हे बघा कारभारीन, जे आहे ते आपल्याला फेस तर करावंच लागेल ना, आपण मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवू, काही ना काही उपाय असेल, हे जग खूप पुढे गेलंय कारभारीन. पिंकी म्हणते हो धनी, अहो मी पण तुमची साथ कधीच सोडणार नाही आणि मलाही माहिती आहे काही ना काही होईल आणि आपल्याला नक्की बाळ होईल बघा. युवराज म्हणतो कारभारीन आम्हाला ना असं सतत तुमच्या मांडीवर झोपावं असं वाटतंय आणि असं वाटतं की तुम्ही असंच हात माझ्या डोक्यावरनं कुरवाळत राहावं. आता युवराज बिचारा खूप रोमॅन्टिक झालाय. इकडे बापूसाहेब अग्रेसिव्ह झाले, ए एक काम आहे करशील का तू? हा सायलेंट अण्णा त्याला कन्नडीमधून म्हणतो काय काम आहे? आता बापूसाहेब म्हणतात काय बोलला? मग तो मराठीतून सांगतो काय काम आहे ते सांगा. मग बापूसाहेब म्हणतात काम आहे. मग युवराज त्याला पुन्हा म्हणजे तो सायलेंट, सॉरी मला कन्फ्युजन होतंय आता, तो सायलेंट अण्णा म्हणतो मनी मनी लागल, पैसा लागल. बापूसाहेब म्हणतात की ठीक आहे, तुला पाहिजे तेवढा पैसा देईल, अगदी तुला म्हणजे वाटेल तितका पैसा देईल मी. पण आता तो ॲटिट्यूड दाखवतो सायलेंट अण्णा आणि म्हणतो मी दिन संपल्यावर बोलत नसतो, उद्या बेटा उद्या. बापूसाहेब पुन्हा चिडत असतात त्याच्यावर. धनंजय म्हणतो अहो बापूसाहेब उद्या येऊ ना आपण, तो तसा पण आपल्या नजर काही देतच बसलाय, उद्या बोलू ना आपण शांततेत त्याच्याशी, चला आता आपण इथून निघून जाऊया. तर प्रेक्षकांनो आता हा सायलेंट अण्णा गेलाय झोपी आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता पुढे काय ट्विस्ट आलाय ते तुम्ही बघत राहा. आता हे युवराज आणि पिंकी दोघं चाललेत हनीमून सेलिब्रेट करायला. हे सुशीलाबाईंना काही पटलेलं नाही आहे, पण आता बापूसाहेब म्हणत असतात हे दोघं जण बाहेर गेले ते बरंच झालं, आता या पिंकीला बाहेरच्या बाहेर टपकावून टाकू आपण. आणि या सायलेंट अण्णाला त्यांनी युवराजचा फोटो दाखवला आहे आणि हे बघून सायलेंट अण्णा पण चकित झाला आहे की अरे चा आपला कोण डुप्लिकेट. आता बापूसाहेब त्या सायलेंट अण्णाला काम देत आहे की तू माझ्या पोराच्या जागी फिट व्हायचं आणि माझ्या पोराला कायमचं संपवायचं. आता युवराज पिंकी कुठेतरी हॉटेलवर गेले आणि पिंकी दार उघडून बघते तर काय युवराज गायब. हा त्यांनी सस्पेन्स क्रिएट केलाय, पण बहुधा तरी युवराज किडनॅप होईल असं मला वाटतं. तुमच्या कमेंट मला आवर्जून कळवा आणि प्लीज प्लीज रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका.